आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महिलांच्या आरोग्याविषयी इथे एक आरोग्य कॅम्प घेतलेला आहे. आणि महिला ज्या असतात ना त्या आपले घर गृहस्थी ह्या बघत असतात आणि स्वतःच्या आरोग्याकडे थोडंसं दुर्लक्ष करत असतात. पोराचा डब्बा बनवणं, नवऱ्याचा डब्बा बनवणं, मुलगी कॉलेजला गेली का, मुलगा कॉलेजला गेला का, ह्या सगळ्या गोष्टी बघतात, पण स्वतःकडे काय बघतच नसतात. आणि त्या अनुषंगाने आज इथे शिवसेना शाखा क्रमांक वन एटी सिक्सच्या वतीने आयोजित केलेला कार्यक्रम आहे की महिलांचा महिलांनी केलेला सन्मान. आणि इथे उपस्थित आहेत सर्व मान्यवर आणि कविताताई भागणे आहेत आणि त्यानंतर आपल्या ताई आहेत. ताई, आपलं नाव सांगा.
हर्षला मोरे, नगरसेविका, माटुंगा लेबर कॅम्प.
हर्षदा मोले ताई, मोरे ताई पण इथे आलेले आहेत आणि संपूर्ण महिलांसाठी त्यांनी आज वेळ दिलेला आहे. आजचा दिवस जो आहे तो महिलांचा दिवस आहे. एक महिला जी असते ना ती शिवाजी महाराज घडवते, संभाजी महाराज घडवते, त्यानंतर ना अहिल्याबाई होळकर घडवते, सावित्रीबाई फुले यासारख्या महिला घडवते. का तर मातेच्या उदरातनं जो मुलगा जन्मतो तोच पुढे येऊन पराक्रम करत असतो, पण माता स्वतःच्या रक्षणासाठी काय करत नसते. आणि हे स्वतःचं रक्षण संरक्षण करण्यासाठी आपल्या अंगामध्ये कुठले आजार आहेत का, आपल्याला कुठल्या व्याधी झालेल्या आहेत का, हे बघण्यासाठी इथे मान्यवर डॉक्टर पण उपलब्ध आहेत आणि त्यांच्याशी पहिलं बोलून घेऊया की काही संकल्पना काय आहे.
ॲक्च्युली शिबिर घेण्याचा उद्देश एवढाच आहे की सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण मेहनत तर खूप सारी करतो, पण या मेहनतीमध्ये काय आपण स्वतःसाठी वेळ देत नाही ना, आणि सगळ्यांची काळजी घेणारे म्हटलं तर सगळ्या महिला मंडळच असतं, तर स्वतःसाठी वेळ देणं होत नाही. तर त्यांचंच आरोग्य कसं व्यवस्थित राहावं, जी वात पित्त कफानुसार आपली प्रकृती व्यवस्थित ठेवावी आणि त्याच्यानुसार आपण कसं स्वतःला बघता बघता सर्वांना आपण काळजी घेतोय ना, तर स्वतःसाठी पण वेळ देऊन त्या गोष्टी करता आल्या पाहिजेत. तर त्या उद्देशानंच आम्ही हे शिबिर घेऊन सगळ्यांना गायडन्स करतो.
सर्व आयुर्वेदिक आहे,
हो हो, आयुर्वेदिक.
ह्याचे फायदे काय?
आयुर्वेदानुसार काय आहे की आपली प्रकृती मुळात कळते, की जिथून आपल्या आजारांचं उगमस्थान असतं, वात पित्त कफ कळतं आणि त्याच्यानुसार मग आयुर्वेदानुसार जे नैसर्गिक उपचार करतो तर त्या त्रासाला हळूहळू मुळासकट कमी होण्यासाठी म्हणून त्याचा फायदा होतो, म्हणून आयुर्वेदाने ते केले जाते.
डॉक्टरांकडून पण आपण भूमिका जाणून घेतलेली आहे. त्यानंतर ना आपण इथे मॅडम आहेत मोरे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. जागतिक महिला दिन आहे, तुम्ही काय शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम सगळ्या महिलांना अ, जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथे अ, कविता भागणे, उपविभाग प्रमुख, धारावी विधानसभा, त्यांच्या वतीने त्यांच्या शाखेमध्ये इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर अ, आयुर्वेदिक ट्रीटमेंट, ज्याद्वारे आपल्या शरीरातील जे आजार आहेत ते कसे नष्ट केले जातील, कारण या धावपळीच्या युगामध्ये महिला स्वतःकडे वेळ देऊ शकत नाही आणि ही जी ट्रीटमेंट आहे खूप कमी पैशामध्ये अ, इथे ते उपलब्ध करून देत आहेत. तर अ, सगळ्या आणि मोठ्या प्रमाणात इथे महिला आलेल्या आहेत, त्याचा लाभ घेत आहेत. तर अ, खरंच अ, मला इथे बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि स सगळ्या महिलांना अ, जागतिक दिना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
अ, कविता ताई, तुम्ही अ, कालच मेसेज केलेला की एक मेसेज लिहून द्या, मी मेसेज पण तुम्हाला लिहून दिला. सागर बोबडे त्यांच्या माता पण मागे उभे आहेत. अ, तुम्ही काय सांगाल, कसा अनुभव आहे आजचा?
मला फक्त माझी इच्छा होती की महिलांचा एक प्रोग्राम घ्यायचं, ते पण जागतिक महिला दिनाच्या ते आणि सगळ्यांची हात पायांची सगळी प्रकृती चांगली व्हावी यासाठी मी प्रोग्राम घेतला आहे आणि सगळ्यांना शुभेच्छा देते.
अ, मग आपल्या पुरुष मंडळींचा सहभाग कसा होता? होता ना?
होता, छान होता.
हां.
सगळ्यांनी सहकार्य केलं पुरुष मंडळाने पण. अजून येणार आहेत परत.
युवा सेनेचा कसा स- सहभाग होता?
युवासेनांचा पण सहभाग.
अ, तर सर्व स्तरामधनं त्यांना सहभाग चांगला लाभलेला आहे. जागतिक महिला दिन हा मोठ्या प्रमाणामध्ये धारावीमध्ये आज साजरा होत आहे आणि त्या अनुषंगाने आपण अ, इथे आणखी लोक उपस्थित आहेत, त्यांचे पण आपण अभिप्राय घेऊया की काय जी तुम्हाला कसं वाटतं आजचा जो प्रोग्राम झाला तो?
चांगला वाटला.
अ, आरोग्याची तपासणी झाली?
करायची आता करायची.
हां. अ, तुम्हाला काय वाटतं?
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने हा कार्यक्रम घेतल्यामुळे सगळ्या महिलांना चांगला लाभ भेटलेला आहे. त्यामुळे महिलांना खूप आनंदच झालेला आहे आणि काहीतरी वेगळं आम्हाला भेटतंय म्हणून औषध पाणी, त्याच्यामुळे आमच्या शरीरामध्ये काही आहे ते आम्हाला कळलं जाते, नाही तर आम्ही गरीब असून का आम्हाला कळत नाही. त्यामुळे मी सगळ्यांना शुभेच्छा देते त्याबद्दल.
तुम्ही काय सांगाल?
पण ते सांगणार की महिला दिनानिमित्त सर्व महिला महिलांना हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्याला आरोग्य शिबिर ठेवलं हे छानच वाटलं. कविताताईंनी ठेवलं म्हणजे मला छान केलं असं वाटलं. म्हणलं होईल, माझी तब्येत बरी नाही तरी पण म्हणलं मी येणार, बरं वाटलं.
आजच्या जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. मी पण एका मातेच्या उदरामधनं आलेलो आहे आणि माझ्या मातेला, माझ्या भगिनींना, माझ्या पोरींना आणि सर्व आमचे जे रसिक बांधव जे आमच्या Dhagdhagthi mumbai चॅनलला पाहतात त्या सर्वांना आम्ही जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देत आहोत. Dhagdhagthi mumbai प्रतिनिधी महेश टोंबे आहोत महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ इथे हे महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ हे खूप जुनं आहे आणि इथे बुद्धिबळ स्पर्धा असू द्यात, त्यानंतर कॅरम स्पर्धा असू द्यात, हे तरुणांमध्ये जे काय ॲक्टिव्हिटीज असतात ते वाढवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने राबवलेला उपक्रम आहे. आणि त्या अनुषंगाने आज जागतिक महिला दिन आहे. महिलांचं आरोग्याविषयी रक्षण व्हावं, संरक्षण व्हावं याविषयी तिथे जागरूकता चा चालू आहे. इथे डॉक्टर मंडळी इथे बसलेले आहेत आणि संपूर्ण मान्यवर इथे आहेत, तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की आज उपक्रम जो चालू आहे ते काय आहे आणि कसा आहे.
नमस्कार. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ घटक आहे वरळी अंतर्गत कामगार कल्याण केंद्र गोपीनाथ नगर धारावी येथे आज महिला आरोग्य शिबिर आयोजन करण्यात आलेले आहे. हे आयोजन आमचे आदरणीय सहाय्यक कल्याण आयुक्त मुंबई विभागाचे घनश्याम कोळंबे साहेब तसेच आदरणीय संतोष साबळे साहेब कामगार कल्याण अधिकारी यांच्या अधिपत्याखाली राबवण्यात आलेले आहे. आम्ही एकोणीसशे अडतीस सालचा आमचं से केंद्राचा पाया रचला गेला आणि आजपर्यंत शहाऐंशी वर्षापर्यंत हा पाया रचला आहे आणि गेले काही अनेक चाळीस दशकं महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ कला, क्रीडा, शैक्षणिक असे उपक्रम राबवित असत कामगार आणि कामगार कुटुंबियांच्या <clears throat> हितासाठी आणि त्यांचे मनोबल उंच उंच करण्यासाठी. आणि आज सावित्रीबाई फुले क्रांतीज्योती यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा त्या त्याचा औचित्य साधून इथे या विभागातील धारावी विभागातील महिलांसाठी आम्ही आरोग्य शिबिर घेतलेलं आहे आणि गॅलेक्सी हॉस्पिटल ही चांगली टीम इकडे बोलवलेली आहे आणि सगळ्या महिलांचा चांगला उत्तम त्याचा लाभ घेत आहे. धन्यवाद.
आज बऱ्याचशा महिलांनी गॅलेक्सी जे हॉस्पिटल जे आहे त्यांच्या हिशोबाने संपूर्ण इथं बॉडी चेकअप झालेलं आहे. आणि मगाशी आपण मोरे ताईंशी पण बोललेलो आहे, कविता ताईंशी पण बोललेलो आहे आणि आज त्यांनी पण इथं उपस्थिती दाखवलेली आहे. तर इथल्या ज्या महिला आहेत त्यांना आपण विचारूया की काय म्हणजे तुम्हाला कसं वाटतं, महिलांचा सहभाग कसा आहे आजच्या जागतिक महिला दिनाविषयी?
आज आम्ही येथे आरोग्य शिबिर घेतलेलं आहे महिलांकरिता. तर महिलांचा हे प्रतिसाद चांगला आहे आणि इथल्या महिलांनी चांगला प्रतिसाद दिला.
ताईंना तुम्ही काय सांगणार का, काय तुम्हाला आणखी सुविधा पाहिजेत किंवा काय सुविधा वाढीव पाहिजेत? काय तुम्हाला काय वाटतं, हे जे आपलं जे महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ आहे ना, खूप सुंदर मंडळ आहे. मी लहानपणापासून इथे कॅरम पण खेळायचो, बुद्धिबळ पण खेळायचो. त्या ह्या मंडळासाठी ना काहीतरी चांगल्या योजना झाल्या पाहिजेत.
नाही, खरंच सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि वन एटी सिक्स वॉर्डमध्ये इथे महाराष्ट्र शासन त्यांच्यातर्फे इथे महिलांचं आरोग्य शिबिर इथे भरवलं गेलेलं आहे. आणि इथे बरेचसे जसं डोळ्यांची तपासणी आहे किंवा श्रवण यंत्र आहे किंवा एक बॉडी हेल्थ चेकअप आहे इथे ऑर्गनाईज झालेलं आहे. तर इथे बऱ्याच महिला इथे येऊन गेलेल्या आहेत, त्याचा लाभ घेतलेला आहे. आणि इथे वेगवेगळे जसं आहे की ओम कालभैरव चॅरिटेबल फाउंडेशन किंवा गॅलेक्सी हॉस्पिटल यांच्यातर्फे पण इथे त्यांचा सहभाग आहे. आणि शासनाला मी खरं सांगेल की असा कार्यक्रम फक्त एकच दिवस नसू दे, कारण हा कार्यक्रम प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक एका दिवशी म्हणजे असे बारा दिवस त्यांनी म- एका वर्षामध्ये असे अ, उपक्रम घेतले पाहिजे. जास्तीत जास्त धारावीतल्या महिलांना त्यांच्या आरोग्याबद्दल किंवा त्यांच्या अ, त्या स्वतःबद्दल, महिलांबद्दल, अ, लहान लहान मुलांबद्दल एक अ, अशा अ, आरोग्य शिबिराची खूप गरज आहे. तर अ, अ, माझ्यातर्फे मी एकच विनंती करते की अ, इथे जास्तीत जास्त हेल्थ फंड इथे आणला पाहिजे आणि अ, त्याचा उपयोग धारावीतील महिलांना सगळ्यांना होईल अशी मी अपेक्षा करते.
खूप छान ताई बोललेले आहेत आणि ताईंनी सांगितलेले का अ, धारावीमधल्या ज्या महिला आहेत ना त्या श्रमकरी आणि कष्टकरी आहेत. मग ते पापड लाटणे असू द्या किंवा धुणं भांडी करणाऱ्या असू द्या, अशा बऱ्याचशा कामामध्ये ते सहयोग करतात. आज जे बिल्डिंगमध्ये राहणारे लोक आहेत, टेरेसमध्ये राहणारे लोक आहेत, तिथे धुणं भांडी करणारे आपल्या सर्व महिला कामगार इथनं जातात. जर बावन्न सेहेचाळीस ह्या बस ज्या आहेत त्यामधनं जाताना तुम्ही गर्दी बघितली तर तुम्हाला कळेल की दादर किंवा इतर ठिकाणी जाणाऱ्या महिला आपल्या किती आहेत, किंवा अ, जुहू चौपाटीला जरी तुम्ही बघितला तर सर्व धारावीतल्या महिला जातात आणि ते धावपळीच्या धकाधकीच्या ज- जीवनामध्ये स्वतःच्या स्वास्थ्याकडे पा- पाहत नाहीत, परंतु त्यांनी स्वतःचं स्वास्थ्य पण पाहिलं पाहिजे, का तर इतरांना आपण सेवा देत असतो. आपण सुदृढ असू, आपण निरोगी असू तर आपण इतरांना सेवा देऊ शकतो. आज जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रतिनिधी Dhagdhagthi mumbai, Mahesh कवडे.